जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. मी सुधीर कुमार वानखेडे आणि Marathi Yatra या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण अंबाजोगाई शहरामध्ये स्थित असलेलं एक प्राचीन मंदिर, योगेश्वरी देवीचं मंदिर, त्या मंदिराकडे आज आपण जाणार आहोत. तिथे जाऊन आपण आज देवीचं दर्शन घेणार आहोत. हे मंदिर महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये स्थित आहे, अंबाजोगाई या शहरामध्ये. देवी योगेश्वरी म्हणजे साक्षात घेतलेलं रूप देवी. जवळपास अकराव्या शतकात यादवांच्या काळामध्ये अतिशय समृद्ध असं शहर होते. तांदळाच्या रूपात ही योगेश्वरी देवी जी आहे कुमारिका होती असं म्हटलं जाते. आणि का होती यामागे एक कथा आहे, जे तुम्हाला शिवलेणी म्हणजे जे हत्तीखान्याचे जे याच्या आधीचा आपण जे व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये मी याची स्टोरी सांगितलेली आहे. आणि ते जर पूर्ण जाणून तुम्हाला घ्यायची असेल तर माझा जे व्हिडिओ आहे ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघा आणि त्यामागची स्टोरी तुम्ही नक्कीच जाणून घ्या. चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, निझाम अशा बऱ्याचशा सत्तांनी या शहरावरती राज केलं होतं. एका यादव काळातील शिलालेखामध्ये या मंदिराचा उल्लेख मिळतो आणि पौराणिकदृष्ट्या या मंदिराबद्दल एक कथा चर्चित आहे, ती आपण आता जाणून घेऊया. असं म्हणतात की इथे एक दातसूर नावाचा असुर राहत होता आणि त्या असुराने पूर्णतः विध्वंस मांडला होता. सगळ्या लोकांना तो असुर त्रास देत होता. त्यावेळेला देवीने योगेश्वरी देवीचे रूप धारण करून या दातसूर नावाच्या राक्षसाचा देवीने वध केला आणि देवीने या राक्षसाचा वध करून एका आंब्याच्या झाडाखाली विसावा घेतला, म्हणजे आराम केला देवीने. त्यामुळे या जागेस जोगाईचे आंबे असे म्हणून प्राचीन काळामध्ये ओळखल्या जायचं आणि त्यानंतर अंबाजोगाई म्हणून त्या जागेचं जे आहे नाव पडलं. व या दातसूर नावाच्या असुराचा वध केला, त्यामुळे या देवीला दातसूर मर्दिनी म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि हे बघा योगेश्वरी देवीची मूर्ती. जय हो योगेश्वरी माता की. तर मित्र हो, या मंदिराचा अशा प्रकारे इतिहास आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या Marathi Yatra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.